शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे गिलक्याचं भरीत. चला मग बनवूया. खान्देश स्पेशल गिलक्याचं भरीत आहे. तर त्यासाठी मी गिलके घेतलेले आहेत. हे पाव किलो गिलके आहेत, साधारण 2 गिलके आहेत. तर पाव किलोमध्ये 2 बसलेले आहेत. तर असे जे गिलके आहेत ते बारीक आणि कोवळे घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. बाजारामध्ये मोठे आणि जाड पण भेटतात गिलके, पण ते आतमध्ये एकदम पोकळ असतात आणि टेस्टला तर बिलकुलच नसतात. त्यामुळे घेताना अशा प्रकारे कोवळेच गिलके यूज करा. त्यानंतर ते धुवून घेतलेले आहे मी ते आणि कट करून घेते आहे. हे बघा, एकदम भरीव आहेत गिलके आणि ते कट करून घेते आहे व्यवस्थित. तर काही भागामध्ये याला घोसाळ बोलतात आणि जसं की सोलापूर भागामध्ये याला घोसाळ बोलतात आणि नाशिकसारख्या ठिकाणी ते याला गिलकं बोलतात. तर तुम्ही कुठून बघता आहेत हा व्हिडिओ आणि तुमच्या भागामध्ये काय बोलतात नक्की मला सांगा. तर तवा घेतलेला आहे मी लोखंडी. त्यानंतर त्यामध्ये लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि ज्या पोपटी मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहे. यात मिरच्या बिलकुलही तिखट नाही आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या यूज करू शकता, ज्या लवंगी असतात त्या. त्यानंतर जे गिलकं कट करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि ते आता थोडंसं परतवून घेणार आहे. हे परतवल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे अर्धा. हे बघा, अर्धा टोमॅटो घेते आहे आणि तो कट करून त्यामध्ये टाकणार आहे आणि ते परतवून घेणार आहे दोन्ही पण. याच्यामध्ये पाण्याचा जो वापर आहे तो बिलकुलही करायचा नाही, कारण ते वाफवल्यानंतर त्याला पाणी आपोआप सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर यामध्ये नाही करायचा आहे. काही लोक याला बॉईल पण करतात आणि नंतर ठेचतात ते किंवा नंतर त्याचं हे भरीत बनवतात. तर जे बॉईल केलेलं असतं ते बिलकुल टेस्ट लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झाली आहे ते. तर हे बघा, वाफवून झालेलं आहे, त्याचं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि हे मी जे आहे गिलकं ते आता बंद करून घेणार आहे गॅस आणि ते थंड होण्यासाठी ठेवणार आहे. नंतर जे आपण तळून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण आहे ते आता वाटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. एकदम सॉफ्ट झालेले आहे तळल्यामुळे, तर पटकन त्या वाटल्या जाणार आहे. तर मिक्सरमध्ये बिलकुल वाटू नका, मिक्सरमध्ये वाटल्याने त्याचे जे टेस्ट आहे ती पूर्ण चेंज होते, त्यामुळे खलबत्त्यामध्ये ते वाटायचं आहे आपल्याला. तर लसूण आणि मिरची ती वाटून घेतलेली आहे. नंतर हे बघा, जे गिलकं आहे ते वाटून घेते आहे मी यामध्येच. हे पण खलबत्त्यामध्येच वाटायचं आहे, पूर्ण मी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते वाटून घेते आहे. थोडंसं बारीक करायचं आहे, जसं की आपण वांग्याचं भरीत थोडंसं स्मॅश करून घेतो त्या प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. एकदम इझी रेसिपी आहे, लवकरात लवकर होते.
नंतर तवा घेतलेला आहे, लोखंडी तवा आहे हा, आणि त्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. राईचं तेल आहे हे, तुम्ही जे यूज करता ते तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. नंतर खानदेशी पदार्थ म्हटल्यावर शेंगदाणे आलेच पाहिजे त्यामध्ये थोडेसे वरतून. नंतर गार्निशिंगसाठी आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे काढून घेतलेला आहे मी आणि आता जिरं आणि कढीपत्ता धुवून घेतलेला आहे, कढीपत्ता तो त्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं परतल्यानंतर आपल्याला जे आपण वाटलेलं आहे लसूण आणि मिरची ती त्यामध्ये टाकायची आहे आणि ते पण थोडंसं परतवून घ्यायचं आहे तेलामध्येच. यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही, तेलामध्येच ही जी रेसिपी आहे ती पूर्ण आपल्याला करून घ्यायची आहे. नंतर जे गिलकं आहे वाटलेलं ते पण त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पण परतवून घ्यायचं आहे. याच्यात जास्त काही असं साहित्य लागत नाही, एकदम झटपट आणि इझी लवकर बनणारी रेसिपी आहे. लवकर ट्राय करून बघा आणि सांगा कशी झाली आहे ते. तर लहान मुलं पण हे खात नाहीत, तर त्यांच्यासाठी पण खूप छान आहे रेसिपी. अशा प्रकारे म्हणजे जी भाजी खात नाहीत गिलक्याची त्यांना आपण हे असं भरीत करून देऊ शकतो, खूप छान टेस्ट लागते याची. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे चिरून धुवून आणि ती कट करून त्यामध्ये टाकलेली आहे. नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं परतवून द्यायचं आहे साधारण 2 ते 3 मिनिट लो गॅसवरती तेलामध्येच. आणि आपली जी रेसिपी आहे ही ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तुम्ही भाकरी किंवा पुरीसोबत खाऊ शकता, खानदेश भागामध्ये पुरीसोबत पण भरीत खातात. तर तुम्हाला जसं आवडत असेल तुम्ही तसे चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. नंतर शेंगदाणे टाकलेले आहे त्यामध्ये आणि ज्या आपल्या तळलेल्या मिरच्या आहेत पोपटी त्या पण टाकणार आहे मी त्यामध्ये. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. धन्यवाद.